साईज बघा याची कसली जबरदस्त. काम पच्चीस. नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज चिंबोऱ्यांना चाललो आहे, बघूया किती चिंबोरी भेटतात. काय पाणी काय जास्त जाणार नाही खाली, तरी आपण प्रयत्न करू. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. ते जवला झोलतात, जवला काही जास्त नाही, पाणी पण काही जास्त गेलेलं नाही खाली. आपण बघू तिकडं पुढं भेटतात की नाही चिंबोरी. पहिला बोनीचा चिंबोरा भेटलाय, कसा बसलाय बघा इथे. पहिला बोनी झालेली आहे, पहिली मस्का, मीडियम साईज आहे. याला बांधून घेतो. वाकली आहे इथं. दुसरा चिंबोरा भेटला, बसलेलाच होता इथं. ट्रे कसला आहे बघा, जबरदस्त. याला पण बांधून घेतो. इथे चौथा चिंबोरा कसा बसलाय बघा. ट्रे, आणि हा नरम आहे, नरम. हाव हाव.
इथं समोर ना माकलाचा बिल आहे आणि माकुल जाम मोठा आहे हा. समोरून पाणी काढत होता आणि इथून बिल आहे, तर याला आता खणाला लागेल. पाणी काढते बघा अजून पण. याला तिकडनं पाय घालतो. हा जाम मोठा असेल माकूल, येणार नाही. बिल खणायला लागेल त्याचा. खणतो, खणल्यावर दाखवतो किती मोठा आहे माकूल. कारण असा खणायला भेटणार नाही मला, मोबाईल ठेवायला लागेल. नंतर दाखवतो बाहेर काढल्यावर. काढला माकूल खणून. साईज बघा याची, साईज दाखवतो तुम्हाला. बघा एक नंबर जबरदस्त साईज, जवळजवळ किलोचा माकूल आहे. साईज बघा याची कसली जबरदस्त. काम पच्चीस काम झाला आपला, मस्त किलोचा माकूल भेटलाय. आपला पाचवा चिंबोरा भेटलाय. हा बघा, उठ उठ उठ. हा पाचवा चिंबोरा आणि आपला माकूल. साईज एक नंबर आहे याची. अजून एक चिंबोरा भेटला वरतीच. हा आपला सहावा चिंबोरा. आणि आपला एका तासामध्ये जवळजवळ जेवणाचा पूर्ण काम झालेला आहे. एक मस्त मोठ्या साईजचा माकूल पण भेटलाय आणि चिंबोरी भेटली सहा. त्यामुळे एका तासामध्ये आपला काम पच्चीस झालेला आहे. पाणी पण आता भरायची सुरुवात झाली बघा, पाणी आला वरती. आता घरी जातोय, ह्याला बांधतोय पहिला. तर आजची व्हिडिओ इथंच थांबवतोय. पाणी पण बघा भरला आहे पूर्ण. आणि आपल्याला एका तासामध्ये सहा चिंबोरी भेटलीत मस्त, आणि एक माकूल भेटला आहे मोठ्या साईजचा. तर आपला काम झालेलं आहे. आजची चिंबोरी पकडून झालेली आहेत आणि आता चाललोय घरी, कारण पाणी बघा बघू शकता पूर्ण भरला आहे. आणि आज आपल्याला एक मस्त मोठ्या साईजचा माकूल आणि सहा चिंबोरी भेटली. तर एका तासामध्ये पूर्ण आपला काम झालेलं आहे. तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तरी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.